सासवड या ठिकाणी हाय फॅशन यांच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त आज तीन जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीदिनानिमित्त मोफत महिलांसाठी meditation Sneha spoken English hub and meditation corner यांच्या डायरेक्टर प्रोफेसर स्नेहा शेवाळे यांच्या माध्यमातून सौ रुपाली गायकवाड यांनी आयोजले होते. अनेक महिलांनी यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला होता. तसेच यावेळी पत्रकार छायाताई नानगुडे यांचा महिला यशस्वी म्हणून सत्कार करण्यात आला. तसेच सावित्रीबाई फुले यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून फोटोचे पूजन करण्यात आले. यावेळी सावित्रीबाई फुले यांचे विचार तळागाळापर्यंत पोचलेले आहेत व त्यांच्याबद्दल सविस्तर अशी माहिती पत्रकार छायाताई नानगुडे यांनी दिली. यावेळी पत्रकार नाना भोंगळे, पत्रकार युवा मोर्चा उपाध्यक्ष भाजपचे अमोल जगताप, एटी माने, गुरु मॅडम इत्यादी मान्यवर या वेळेस उपस्थित होते. तसेच स्नेहा शेवाळे मॅडम यांनी मेडिटेशन करून दाखवले. तसेच मोबाईलमुळे व त्याचा अतिवापर केल्यामुळे.
ओढा वरती हात, हात ओढा.
हा,
नाही, पुश. तीस सेकंद माय गॉड.
ओढलं. ती ताकदच देऊ शकत नाही त्याला, समजतंय?
मोबाईल असेल.
आता मी तुम्हाला एक सेकंड्स मध्ये त्यांना परत पॉवर देते, बघायचंय?
द्या.
आता ही मला ओढून घेईल, याच्यापेक्षा डबल पॉवर मध्ये होतील. हा,
वाव.
काय नाही म्हणलं, तिकीट पाठवा आली का नाही?
आता मी त्यांना किती पॉवर देते? डबल पॉवर, त्याचं पे करावं लागेल. <laughs> चला, आता ह्याच्यात ना हातात नारळ घेतला मी, ह्याच्यात सगळ्यांचे व्हायब्रेशन आले.
औ,
हे सगळे चांगले लोक आहेत समाजातले. ह्या ह्या नारळी मी ह्यांना तीस सेकंद मध्ये पॉझिटिव्ह करते.
चालेल
बघायचंय आता?
क्या बात है, वा.
हा सगळा पॉझिटिव्ह लोकांनी नारळ हातात घेतला आता, आणि इथे देवीजवळ पण लावला आपण.
वा वा.
आणि ह्यांनी ह्या आता तीस सेकंद मध्ये ह्या मला ओढून घेतील, एवढी ताकद ह्यांना भेटणार आहे. मॅडम रेडी?
मोबाईलच्या ऐवजी नारळ घ्यायचा आता हातात.
त्या हातात तीस सेकंद. नाही, मी एक तुम्हाला व्हायब्रेशन दाखवते की मी तुम्हाला तीस सेकंद मध्ये काय व्हायब्रेशन देऊ शकते. ठीक आहे, आता हा नारळ तुम्ही तिकडे ठेवा, पाय जुळवा.
वा.
तीस सेकंद झाले आपले. ठीक आहे मॅडम, तिकडे आता हात द्या.
त्या हातात हा.
आता ह्या एवढ्या ताकदवर झाल्यात की त्या मला सुद्धा मला सुद्धा ओढू शकतील.
उठून उभं उभं करणार.
रेडी? सगळे थांबा.
लावा ते पण त्यांना कसा ओढतील.
Can you imagine this? हे बघा ना, आता मी किती जोरात ओढते. यांनाच माहिती ती पॉवर आली का नाही आली, आणि किती डबलनी आली.
आली भाऊ.
मोठ्याने बोला.
ओढा त्यांना, उभं करा त्यांना, उभं करा, उचला त्यांना, मॅडमला उचला, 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 उचला.
उचलू शकतात इझिली. हे काय
अरे वा, क्या बात है.
पावर
पॉवर जाणवली की नाही जाणवली सांगा. तुम्ही सांगा आता लोकांना, how do you feel this?
काय अनुभव आला?
खरंच म्हणजे जाणवलं मला तसं.
नारळ घ्यायचा.
आता
देवांश,
हा, बोला.
मोबाईल होता तेव्हा त्या पटकन ओढून घेत होता. नारळाने तर जो एवढा जोर लावला तरी मी एका जागेत
ते काय अनुभव काय आला ऍक्च्युली तुम्हाला?
पॉवर जाणवली त्यांना.
पा पावर जाणवली.
म्हणजे मोबाईलची पॉवर चांगली आहे का वाईट आहे?
वाईट, खूप भयानक.
हा, आला आला. आता सगळ्या महिला चार तास मोबाईल दूर ठेवणार कमीत कमी.
म्हणजे मोबाईल आपण बॉडी जवळ ठेवतो तर आपण दिवसभरातला किती तास मोबाईलच्या इम्पॅक्टमध्ये असतो.
माय गॉड.
म्हणजे आज तुम्ही हा इथं येऊन आज हे जरी शिकलात की मी मोबाईल पासून स्वतःला कसं प्रिव्हेंट करेल, तुम्ही स्वतःला प्रिव्हेंट केलं तर फॅमिलीला पण प्रिव्हेंट करू शकाल ना.
वा वा.
तुम्ही मुलाला पण देताय, मांडीवर घेताय आणि मोबाईल त्याच्या हातात पण आणि तुमच्या हातात पण.
नाही, अर्धा तास
पण हा एक्सपेरिमेंट नक्की जागोजागी पोचवा, त्याची व्हिडिओ लिंक तुम्हाला पाठवू.
आणखी येस.
बाकीच्या महिलांना पण तुम्ही जागरूक करा.
येते मी गावावरून.
याला काही पेड नाही तुम्हाला, हे कोण शिकवत नाही हे तुम्हाला मी प्रूफ करून दाखवलं.
खरं आहे.
अशा माझ्याकडे शंभर एक्सपेरिमेंट आहेत की जे चार सेकंदात, चार मिनिटात तुम्हाला स्ट्रॉंग बनवू शकते. आणि त्याच्यातला एक आहे मेडिटेशन, जो घरी पण करू शकतो, जो आजच्या या सावित्रीबाई फुले दिनानिमित्त तुम्हाला गौरांगी हॉलिस्टिक हेल्थकेअरकडून फ्री आहे. आणि त्या हाय फॅशन मॅडममुळे तुम्हाला आज तुम्ही तो अनुभव करू शकता. So are you happy with this? कसं वाटलं तुम्हाला पहिला experiment?
Yes, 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 definite.
कसा वाटला? Thank you very much. आता पुढच्या कार्यक्रमाला सुरू करण्याआधी मुद्रा धरून बसायचंय. मी म्युझिकची अरेंजमेंट करते तोपर्यंत. या मॅडमला विचार.